काल संध्याकाळी अचानक पाऊस आल्यानं एकच तारांबळ उडाली बरं का मित्रांनो. पटापट कागदाने घेऊन मकाच्या बिट्या टाकून दिल्या होत्या, त्याच्यावरती जी गाईची कुट्टी करायला मका आणली ती ती टाकून दिली होती. तर आता मका ते काढून घेऊ आणि बिट्या वाळत घालू, कारण का आतमध्ये घामाळून जातील त्या बरं का. तर मित्रांनो आजपासून सुरू होणाऱ्या नवरात्र उत्सवाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा बरं का मित्रांनो. आज आहे ना आपलं जे कांद्याला औषध फवारणी करायची होती आपली कालची, काल संध्याकाळी केली होती, आज सकाळी औषध फवारणी करायची. औषधाची पिशवी घेतली आपण आणि आता आहे नवरात्र उत्सवाचा पहिली नव पहिला दिवस, पहिली माल आहे नवरात्राची. बघू प्रयत्न करू आजच्या कामावरून झाले संध्याकाळी देवदर्शनासाठी कुठेतरी जाऊ आपण, कुठे दर्शनाला जातो तर तुम्हाला दाखवेलच नक्कीच मी, कारण का आपली प्रत्येक गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा आपला प्रयत्न असतोच. आपण काय करतो काय नाही प्रत्येक गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. मित्रांनो जर तुम्हाला आमचे व्हिडिओ जर आवडत असेल तर मित्रांनो आमच्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. आता आपण आलो चिंची खाली, कारण का आपण चिंची खालीकडे जे कांदे आपल्याला तर त्याला औषध फवारणी करायची. दोन पंप आहे, सागर पण येतोय, सागरला पण सांगितलं तो आला होता पण घरी गेला तो. तर आपण तोपर्यंत औषध टाकी पाणी भरून ठेवू, औषध काढून ठेवू एकदा. आपण का काल अंध परवा दिवशी अंधारून औषध आणले ते बॅग पिशवी आणले. तर आता लाईट तर काही नाही, सोलरवरती टाकी भरून घेऊ एकदा, औषध मारायला सुरुवात करू. इकडे काय पाच पंप औषध लागतील, जास्त नाही लागणार, पाच ते सहा पंप. आणि पाठीमागे राहिले आपल्या घरामागं औषध मारायचे ते. तर आजची दिवसभराची जेवढी कामं आहे धावपळीची ती साऱ्या पटापटा आवरू आपण. मित्रांनो सागर येईपर्यंत ना आपण औषध काढून घेऊ बरं का. आपल्याला दहा पंपात औषध आणलेलं आपण, तर नऊ पंप करू, थोडंसं हार्ड स्प्रे मारू बरं का. औषध आपण औषध आपण मिक्स केले मित्रांनो याच्यामध्ये, ते व्यवस्थित काढून घेऊ जेणेकरून खाली काही राहणार नाही राळ वगैरे त्याचे, पंपामध्ये संपूर्ण मिक्स होऊन जाईल. औषधं काढून झाले आपलं, आता पंप भरू. आणि आजच्या आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख अध्यक्ष ज्यांनी आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षपद स्वीकारले सागर भाऊ आले. आता सागर भाऊला पंप भरून देऊ आणि करू औषध मारा सर. सागर भाऊ अध्यक्षपद स्वीकार करता ना तुम्ही आज?
ठीक आहे ठीक आहे, चला.
सागर भाऊ अध्यक्षपद, चला अध्यक्षाला पहिले पंप भरून देऊ आता आपण, आणि मग आपला पंप भरून बिल घेऊ आपण औषध मारायला. चला दोन पंप आहे, तू पटापटा मारू नका. आपले मित्रांनो सारे औषध फवारणी करून झाली, थोडं औषध उरलं होतं तर आपण इकडे मिरच्याला पण मारून दिलं बरं का. आता ना तो जेवण करू तोपर्यंत थोडंसं औषध येऊन जाईल, कांद्यावर जिरून जाईल. मग या कांद्या शिंगाला पलटी मारून देऊ जेणेकरून बाकीत राहिलेला रान ओलं होऊन जाईल बरं मित्रांनो. आज ढगाळ वातावरण आहे, काल रात्री हलकासा पाऊस आला होता, आज पण पावसाची लक्षणं काय सांग बरोबर नाही वाटत, कारण का दोन दिवस पाऊस सांगितलंच आहे. त्या हिशोबाने आपलं रान पण तयार करायचं, आपल्याला कांदे लावायचे, डोंगळे लावायचे, लसूण लावायचे आपल्याला, आणि आपल्याला अजून एक नवीन पीक घ्यायचं आहे, तर ते मी तुम्हाला दाखवेल काय घ्यायचं तर नंतर सांगेल तुम्हाला व्हिडिओमध्ये, किंवा तुम्हाला डायरेक्टली लाईव्ह दाखवेल तो प्रूफ मी तुम्हाला. आता सध्याचे जे काम आहे पत करण्यासारखी ती पाटापाट आपण आता आवरून घेऊ. आपण आता ट्रॅक्टर नांगर जोडले बरं का, आपल्याला मकात राहण्या नांगरायचं आहे. कांदे रोप उपडतं आहे, खांड रोप बसून जाईल असं एवढी राग आपल्याला तयार करायची. कांदे आणि काय डोंगळे काही लसूण लावायचं आहे त्या हिशोबाने आपण नांगरून घेऊ. आणि आपल्याला परत तिकडचं जे मकात रान जुनं रान ते आपलं एक स्पेशल नवीन पीक लावतो आपण, त्यासाठी आपल्याला ते ते पण तयार करायचं आहे, तर त्याची पण तयारी करून घेऊ आपण. मित्रांनो रान ओलं आहे पण काय अडचण होत चालतं नांगरा नांगरा खाली मेंढ लागतोय पण मग काय अडचण येत नाही एवढी पलटी वगैरे खायला. घेऊ पटवाडा नांगरून बरं का, जास्त काय नाही डोंगर वर नांगरायचं आपल्याला, जास्त नाही नांगरायचं. मित्रांनो या साईडला पाऊस फुटला बरं का, आपल्या इकडे जे नांगरायचं नांगरून झालंय, आता इकडे रान तयार करायचं आपल्याला. दोन मिनिटं घरी जाऊ, पाहुणे येत आहे घरी, त्यांच्याकडे बोलू आपण मारू आणि नंतर मग इकडे रान तयार करायला येऊ आपण, बरं याला नांगरून ठेवू आपण. आणि नांगरून झालं तर पाऊस जर नाही आला तर लगेच याला याला रोटर मारून घेऊ आणि याला पण रोटर मारून घेऊ नंतर. मग बघू कसं किती कसं भेटतं वेळ जातो पाऊस आपल्याला, त्याच्यावर डिपेंड करतो गोष्टी. पहिले घरी जाऊ आपण एकदा. मित्रांनो समोर ना फुल पाऊस चालू बरं का, तुफान पाऊस आहे. जर वारा फिरलं तर मग आपल्याकडे आगमनच होईल. एक दोन तास तास नांगरून घेऊ आणि आपलं मग खालची मका झाकायची आपल्याकडे दिली ती पण दाखवून देऊ. पावसाचा अंदाज म्हणून आपण दाखवू मित्रांनो. रान तयार करत आपलं नांगरू. वातावरण जास्त चिघळल्यावर मित्रांनो ट्रॅक्टर लावून दिले इकडे आपण. बिट्टे झाकून देऊ, कागद टाकून देऊ याच्यावरती, बिट्ट्यावरती नको ओलं व्हायला. नाही काय अचानक जर आलं तर मग पटापट धावपळ होती इकडेचे. कागद आहे ऑलरेडी, तो वर टाकून त्याच्यावर. चला आता पाऊस आला तरी घोर नाही आपल्याला, घेऊ आपण नांगरायला सुरुवात करू आपण कामाला. मित्रांनो पावसाला सुरुवात झाली बरं का, जास्त नाही टप थोडा थोडासा पाऊस आहे पण ते खूप मोठे आठ बरं का. आपण नांगरायचं काम चालू आहे, बघू जास्त आलं तर थांबवू नांगरायला. मित्रांनो पाठीमागनं तुफान पाऊस आला का, जास्त दाट आला होता, ट्रॅक्टर तुमच्या खाली घेऊन आलो आपण इकडे. बघू जास्त आणखी वाढला तर मग ट्रॅक्टर अजून घरी करून घेऊ, कारण झाडाखाली थांबणं पण धोक्याचं. ठीक आहे, आता तुम्ही काय कडत नाही, पण पावसाचा प्रेशर म्हणजे पावसाचा जोर आहे ना जास्त दिसतो का. आणि कॅमेरा सिस्टम कळत नाही एवढं माहिती एवढं या साईडला बघा फुल याच्यामध्ये चालू पाऊस मध्ये. अजून आपल्याकडे काय आला नाही एवढा, येतो हळूहळू. बघू अंदाज बघू आपण पावसाचा किती होतं काय. मित्रांनो पावसाचा जोर जास्त वाढलाय, आपण घराकडे पळत जाऊ का, ओलं होऊन जाऊ तर पाऊस येतो जोरात. चांगला पाऊस आला का.
बसले आता आठ दिवस आहेत.
navratriला आता नऊ दिवस पाऊस राहतो का? नवरात्रीच्या मुहूर्तावर आला पाऊस, नऊ दिवस पाऊस राहतो काय माहिती, काय सांगता येत नाही. कारण गणपती जेव्हा झालं तर गणपती बसायला पाऊस आला आणि परत नंतर आलाच नव्हता. आता आपली जी नांगरटी केली त्यात रोटर चालणं शक्य नाही आता एवढ्याच्यामध्ये. ठीक आहे, पावसाची पण गरज होती आपल्याला, तर आपल्याला कांद्याला जे औषध फवारणी केली होती तर त्याला आपल्याला पाणी लावायचं होतं, पावसानं भारी काम करून टाकलं.
नेहमीप्रमाणे पाऊस झाला आणि परत कडक ऊन पडलं मित्रांनो. घरापुढं पाणी वाहतंय, घरावरनं पाणी पडतंय, पूर्ण ओलो चिंब करून गेलं. ठीक आहे, चला आता काय रान रोटर बोलणार नाही आपल्याकडून. उद्या बघू, उद्या सकाळी तर कोरडं जर भेटलं दहा अकरा वाजता उद्या रोटर मारून घेऊ. आता गाईंच्या चारा पाण्याची वेळ झाली तर वैरण करून टाकू गाईंना. आता
पाऊस झाल्यानंतर ना मित्रांनो एकदम सुंदर असं वातावरण झालं बरं का. सूर्यदेवताची किरण आणि सूर्यप्रकाश याच्यामुळं सारं रान असं सोन्यासारखं चमकायला लागलं आहे. एक नंबर वातावरण बघा इकडं. सूर्य चाललाय मावळतीला, सूर्याच्या किरणामुळं संपूर्ण जमीन आहे सोन्यासारखी चमकते बघा. आता गाईंना आपल्याला मक्काची वैरण आणायची कुट्टीसाठी. ट्रॅक्टर तर काही घेऊन जाऊ शकत नाही कारण ओलं खूप आहे आणि नितीना कारण तुडतील रान जास्त तुडल, चिखल जास्त होईल, त्याच्यामुळं ट्रॅक्टर काय आणत येत नाही. आपण हाताने तोडू आणि खांद्यावरती घेऊन येऊ बरं मित्रांनो. आपण रोपाला आज औषध फवारणी केली होती, कांद्याला केली होती, पाण्याची गरज नव्हती, खूप गरजेचं, पण पावसानं भारी काम करून टाकलं. आपलं हे नांगरणं पण खूप गरजेचं होतं, पण मग आता पाऊस आल्यामुळं गेलं अटकून गेली गंमत. इकडे आपल्याला कांदे आणि डोंगर लावायसाठी आपण जे नांगरलं ते लागलं सुईला, त्याला काही अडचण नाही. उद्या दुपारून जर पाऊस जर नाही आला तर उद्या दुपारून रोटर मारून ते रान चालून जाईल मित्रांनो. फक्त राहिली गंमत त्या रानाची, तर बघू उद्याकडं कसं नियोजन करू आपण त्याचं. आता पहिले जाऊ आपण गाईंच्या वैरणीची व्यवस्था करू. मित्रांनो दोन कवळ्या मक्का नेली घरी तोडून, ते शेवटची कवळी घेऊन जाऊ आपण आता. ओलं आहे त्याच्यामुळे खाली चिखल पण खूप वाटतो पायाला. ठीक आहे चला, तर काय गाईंसाठी संध्याकाळी वैरणीची व्यवस्था करावंच लागणार आहे, कारण का वैरण नाही असली तर रात्री खूप ओरडतं त्या, आणि जनावरांसाठी चाराचं कारण का आपलं नित्यनियमाचं कामच आहे वैरण करायचं, तर तो वैरण करून टाकू. घरी जाऊन कुट्टी करायची आपल्याला अजून, दिवस पण आवाज चालला आहे आणि वातावरण फुल गरमट झालं मित्रांनो, खूप घाम आला आहे, तुफान गरमट वातावरण आहे. आणि या साईडला ढगाळ वातावरण आहे बरं का, म्हणजे की एखाद्या आला तर रात्री परत पाऊस येऊ शकतो, गॅरंटी नाही पण येऊ शकतो असं वाटतं. आपल्या चिंचेला चिंचा पण आल्या मित्रांनो, एक मिनिट दाखवतो. बघा आपल्या चिंचेला चिंचा बघा, या वर्षी फुल झुपका आहे बरं का, तुफान चिंचा आहे. कवठीला कवठं म्हणाले, चिंचा पण चांगल्या लागल्या यावर्षी बारा का मित्रांनो. ठीक आहे चला, तर वैरण तोडली, जाऊ घरी घेऊन आपली शेवटची, आणि गाईला वरती बांधून देऊ आता.
काही ना कुट्टी करून झाली आता, खालतीच खायला टाकून देऊ, कारण की वरती ओलंय आणि खाऊन झाली कुट्टी की त्यांना चाळी बांधून देऊ मित्रांनो. सूर्य दिवस सूर्य गेला मावळला पूर्णपणे, आता उशीर झाला काही ना कुट्टी करायला. ठीक आहे, वड वरण टाकून देऊ ना आणि डायरेक्ट चाळी बांधतो त्यांना मग आता. मित्रांनो अंधार पडलाय, सूर्य पूर्णपणे ढगाड गेलाय बरं का. आपण निघालो गावामध्ये, थोडं सामान आणायचं होतं गावातून, गावात चाललोय. आणि मित्रांनो या व्हिडिओ इथं थांबवायची वेळ आली का. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून तर नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा.